Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
लायन्स क्लब कुडाळच्या वतीनं कुडाळ हायस्कूल मैदान इथं Sindhu Lions Auto Expo Industrial cum Food Festival दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. या लायन्स फेस्टिवलला माजी आमदार वैभव नाईक यांनी रविवारी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबरच सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात लायन्स क्लबचे उल्लेखनीय काम असल्याचं वैभव नाईक यांनी सांगत लायन्स क्लबचं आणि सदस्यांचं कौतुक केलं. यावेळी लायन्स क्लबच्या वतीनं माजी आमदार वैभव नाईक यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी विविध स्टॉल्सला भेटी दिली.
एखाद्या शहराला ज्याप्रमाणे सांस्कृतिक दर्जा असतो, तसाच कुडाळला सांस्कृतिक दर्जाचं काम करण्याचं काम सुद्धा या लायन्स क्लबने केलेलं आहे. सांस्कृतिक नव्हेच तर सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा सातत्याने लायन्स क्लबचे सर्व सदस्य एकदिलाने काम करतायत. आज आपण या ठिकाणी मला बोलवलं आणि माझा सन्मान केला, माझ्यावर आलेल्या माझ्या सर्व सहकार्याचा सन्मान केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माझ्यावर आलेले राजेंद्र नाईक असतील, कृष्णा धुरी असतील, राजू गवंडे आहेत, उदय मांजरेकर आहेत, सचिन काळप आहेत, सचिन कुंदनकर आहेत, या सर्वांचं आणि आपल्या सर्व सदस्यांचं या ठिकाणी मनापासून आभार.
ते खूपच मोठी केलं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.